हा, तू येऊन बसायचं आणि म्हणायचं पप्पा तुम्ही काय करता म्हणता, तिकडे बघायचं नाही आत्याकडं.
करू का?
कर.
हां.
थांब, तिला बोलवले मम्मा ये म्हणले या कट कर गं.
मम्माकडे बघ हा, मम्माकडे बघ. हम्म.
काय करतो म्हणजे काम करतोय अगं. आज माझा बर्थडे आहे, मम्मानं असले कामं लावली ते. मम्मा आत्या म्हणले ते मला झाडून काढ, त्याशिवाय तुझा केक आणणार नाही असं म्हणले ते ग. बघ मला गरीबाला कसली कामं लावते ते, असली कामं लावावं का? सगळी नवीन कपडे काढून घेतली माझी, असल्या चड्डीवर ठेवले मला, शर्ट नाही नवीन. तुला बघ नवीन नवीन कपडे ती माझी अवस्था बघ कसली करून ठेवली त्या मम्मानं आणि आत्यानं.
रडतोय.
चला चला हप्ता पटा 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 पटा. एक कॉमेडी व्हिडिओ बनवला आम्ही असं मस्तपैकी मध्ये, त्याच्यामुळे एका असल्या आयतानात घेऊन आलो यांना.
हम्म.
होय
मला हापसायला आणलंय आणि त्या उचलून घेणार आहे त्या.
असं आहे काय? थांबा थांबा चल द्या
आता हापसून येईल का पाणी माझ्याकडे?
येईल की त्याला काय दावा. नको नको राहू दे, गाणं घुमवेल परत, राहू दे राहू दे. बस बस तुझं रागात न यायचं तिथनं तिथनं म्हणत यायचं एवढं कुठं राहिलं काय तर दारू चालू म्हणतो कशाला तिथनं बडबड करी जाईल त्याच्या आईचं वक्त्या तोंडाला ह्याच्या स्वतः बड्डे म्हणून बसला असलं तर काही बडबड करते त्या.
पण इथं इथपर्यंत नकोय.
ओके.
अगं बया, बस बाई एवढी तर. आणि होय ग, आज भैयाचा बर्थडे आहे.
चला बाई चला. हम्म.
वक्त्या तोंडाच्या बघ कुठं तर बसला असेल खपाडीत जाऊन. लय चेंगूस आहे बघ ती तरी. पण शर्ट सुद्धा नको वाटेल त्याला काढायला, केक आणायला.
अहो लाईट गेली आहे, पाणी भरू लागावं तर आपल्याला पाठवलंय. चला आता जाऊन बघूया त्यांच्याकडे चांगलं.
की वैताग आला. आणि मी काय म्हणते, त्याला गंडवायचं कसं गं? ती पार्टी घ्यायची ना त्याच्याकडनं.
पार्टी तर घ्यायचीच आहे, त्यांना गंडवाळ तर लागणारच आहे. आपण काय करूया, प्लॅन करूया काहीतरी. अहो ताई तुम्हाला नाही माहिती, ही तुमची भाऊजाई लय हुशार आहे. बघा ताई, हो काय पण भेटला थांबा. माझ्या नवऱ्याला का नाही आयफोन चाललंय ना आता बघा. आता का ना आपण काय करू ह्याच्यात का नाही काहीतरी ठेवू, बघूया.
पण आता काय ठेवायचं ग?
काय ठेवायचं कळेना बघा आता. बघतो तर हो ताई, हो का सोनीचा मोबाईल पण घावला.
हो, तुला लय डोकं आहे अगं. चल चल चल, पैसे ठेव.
नशीब पण आपलं साथ देते. चला लपवून ठेवूया ह्याच्यात.
चल चल चल.
तुषार आपल्याला पटापटा झाडून काढून घ्यावं लागेल. परत मम्मा आणि ते आत्या आल्यावर पार्टी बिर्टी मागतील, मला कुठं जाऊन गडप होत आहे त्याच्यावर. आल्या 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 पटपट झाड लवकर.
ए, योगिता, ती बाईला तिकडं हाय, झाकून ठेव की नाही तर सगळ्या प्लॅनिंगचं चकला चकनाचूर होईल.
लपवून ठेवलं.
आपण पार्टी मागायची बरं का, दणकेला पार्टी मागायची मस्त. चला चला.
तुषा पाठदिशी झाडून काढून सुपलीत भरून टाकून यावं लागेल, कारण मम्मा नाती यायच्या आधी आपल्याला कुठं गडप व्हावं लागेल, नाही तर पार्टीत पैसे द्यावं लागतील. एकतर गरीब माणसं कापड काढून घेतली ती. हो आले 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 आले.
आले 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 आले.
असं म्हणा.
हम्म.
तिकडून या, तिकडून तिकडून या. करू का?
हम्म.
चला, चला.
ए
झालं का नाही झाडून काढून?
झाले झाले, वाईस राहिले, वाईस वाईस.
वाईस राहिलं नाही, फरशी पुसायची आणखीन. उरक पटपट.
तुमच्या मायला तुम्हाला काय कळतं फिरतं का नाही? अरे माझा बड्डे आहे आज, बड्डे दिवशी असली कामं लावत असती बरं. हा
बरं, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. चुकलं चुकलं, आमच्या ध्यानात नव्हतं हॅपी बर्थडे म्हणायचं.
धन्यवाद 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 धन्यवाद.
हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
बर बर धन्यवाद धन्यवाद.
हा हा
येऊ का जरा गावात का?
येऊ बिऊ काय नका, ऐका की तुमच्यापाशी एक काम होतं व.
कशाचं काम? फाटका किस्सा आहे माझा, काय नाही माझ्यापाशी सगळं
हा
नाही तसलं काम नाही, आम्हाला न्या की जरा बाहेर, तुमचा बर्थडे म्हणल्यावर.
गरीब माणूस झालोय मी.
हॉटेलमध्ये.
एका तडाख्यात तुला चापड देईल. इथं दिसते का कापडं बिपडं सगळी माझी काढून घेतली गरीब माणसं आहे. असल्या बड्डे दिवशी नवीन कपडा असते ती माझ्यापाशी आहे का काय? रुपया तुकडा नाही, फाटक्या केशात हात घातला तर खालच्या गुडघ्यापर्यंत जातोय आणि पार्टी द्यायची होय तुम्हाला. हा लगा अवस्था बघा माझा,
अहो
अरे तोंडावर केक तरी फेकून मार की.
घामाघूम झालो मी.
अहो ताई,
पैसे नाही तर काय ताई बिले, गरीब आहे काय, गरीब माणूस आहे मी.
ए, योगिता ती आयफोन आणलेला अं, दे की ह्याला.
नको नको थांबा की.
कट कर तिकडं असं होतं की जरा.
मग इकडे झाले ते तुमचे ह्यांचे डायलॉग चालू होतं म्हणून थांबले होते.
हम्म, मी असं
मला असं म्हणायचं होतं, असल्या फाटक्या कपड्यात चांगले पैसे असते ते.
हम्म, आता मी म्हणते.
तिथनं घेऊ का? हा होय.
हम्म, हं, घे.
योगिता अगे ती आयफोन दे की, मी आणलाय आपलं तर भाड्याला गिफ्ट. असं काय येड्याने लागली करायला एवढं बा.
हम्म.
करू का?
हम्म. अगं योगिता नाही नाही काय म्हणती ती, मी आपलं धोरण आयफोन आणलेला ती गिफ्ट द्यायचं ह्याला, दे की दे की अगं.
नको नको, आयफोन वय
हा
आयफोन आणलाय वय गावात वरचा.
हा नाही, आयफोन आयफोन नाही, हा नाही.
आई काय तर म्हणच ते आयफोन आता माझा पण खराब झालाय बघ, काय त्यात आवाज येत नाही काय नाही तेवढं. वा दिसला त्याच्या मायचा राडावरचा द्या बर्थडे गिफ्ट आहे
हा दे, हा दे दे आय पण
अहो आय
माझं.
आय
अहो ताई आयफोन देऊ हो, पण पहिला त्यांच्याकडून प्रॉमिस करून घ्या की पार्टी देणार, बर्थडे करणार.
पण हा
ए येडो का खुळा हो, एवढा मोठा आयफोन आहे म्हणल्यावर लगा तुम्हाला चांगला सात आठ दहा हजार रुपये देऊन टाकतो मी, असं
आ-
पहिलं पहिला पहिला हातात द्या.
जावा पार्टी करा माझ्या नाव.
ह्या हातात पैसे आणि ह्या हातात आयफोन.
मायचा राडा वराडा हे बघ कसंच पैसे डांगडा टाकडाक डांगडा टाकडाक आईला वरचा.
मी म्हणलं होतं का नाही हातात पैसे.
अरे थांबा की, एवढा मोठा आयफोन आणलाय म्हणल्यावर पैसे तर देणं बनताय माझ्या नावावर. तुम्ही केक कापा तुम्ही खावा माझ्या गावात घेऊन घेऊन टाका. हा एक चॉकलेट घ्या वरून तुम्हाला. हा दोघीला एक, हा दोघीच मिळून खावा.
ताई तुम्हाला पैसे, मला चॉकलेट.
ते आयफोन
I iPhone आताच नाही उघडायचा पण हा आम्ही गेलो ना मग उघडायचा निवांत.
आईच्या गावात सरप्राईज आहे होय.
हा सर देऊ काय मग?
देऊन टाका.
हा, दे दे दे.
हा, आता उघडत ना.
तुमच्यासाठी.
सरप्राईज सरप्राईज. आ
बड्डेला का केक कापताना?
अहो आम्हाला माहिती होतं तुमचा बर्थडे आहे, म्हणलं तुम्हाला खुश करून टाका म्हणून आयफोन घेऊन आला.
आईच्या गावात वरसावला का लय भारी आहे का तुम्ही, भारी आहे मस्त पैकी.
आता इथं उघडू नका, जा आतमध्ये जाऊन उघडा.
हा
बरं बरं झालं, तुम्ही पण आश करा मस्त पैकी. हा
हा, ते कळशी ठेवतो तर तू कपडे घाल.
आम्ही जातो केक आणतो.
बरोबर. ए खुशा, चल चल लवकर, आपल्याला मस्त पैकी आयफोन आणला.
हा जा.
ह्यो नाच करायचं नाही, चल लवकर चल घरात उघडून जाऊ.
चला आपण पण जाऊया, मस्त पैकी पार्टी करूया, हॉटेलात खाऊया.
हॉटेलात नाही, फाय स्टार हॉटेलला जाऊ तिकडं.
चला, लय मजा आता पैसे.
गंडवलं भैड्याला.
ए झालं की एवढं पाक बाहेरच आहे गेटच्या.
जावा तिकडं त्याला गणपती.
करू का?
हा.
हा.
चल खुशा, लका मम्मा ना त्याला का लय दिलदार झाली ती. आयफोन बघू आपण मस्त पैकी, काय सरप्राईज आहे हो. हा.
हा.
श्यामाईच्या गावात वरसावी नाच करायचं नाही. टिली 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 असला फोन खुशा, तुझ्या मायचा राडा पैसे बी गेले की आपल्या इकडं, म्हणजे असला फोन टाकलाय वहिनी. अला का ह्यांचं काय खरं नाही का, आयफोन म्हणून असले खोकडे दिले बाई मला. हा धर तुला फोन, धर. त्यांच्या मायला आता ह्यांना सडकून आलो चांगलं झाला, माझं पैसे गंडून घेऊन गेले ते. काय चल तू बाहेर.